आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
नमस्कार, आपण पाहत आहोत MJ news, NirbhidNidarJanatechaAwaaz. मी आपल्यासोबत dadarao wagh. जामनेर नगर परिषद निवडणूक 2025 सुरू आहे. अशातच प्रभाग क्रमांक 1 अ मधून अनुक्रमांक 1 चे श्यामभाऊ गंगातिरे हे अपक्ष उमेदवार आहेत आणि अपक्ष उमेदवार श्यामभाऊ यांच्याविषयी आपण त्यांनी प्रभागातून ची भूमिका कशी आहे त्याविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, कारण ते RSS कार्यकर्ता म्हणून नावाजलेले आहे आणि त्यांची मोठी चर्चा देखील जामनेर शहरात सुरू आहे. नमस्कार श्यामभाऊ, सर्वप्रथम आपलं MJ news मार्फत स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
मी सर्वात प्रथम तुम्हाला प्रश्न विचारू इच्छितो की आपला भाजपशी जवळचा संबंध आहे, कारण आपण RSS कार्यकर्ता आहात, तरी याविषयी आपण आपली भूमिका उमेदवारीसाठी कशी निवडली?
तसं पाहता मी बालपणापासून संघाचा स्वयंसेवक आहे. खूप मोठ्या संघामध्ये मी तालुका कार्यापासून तर भरपूर जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहे आणि संघ ही मातृसंघटना असल्यामुळे भाजप त्याचं एक रूप आहे, पण भाजपची विचारसरणी सर्वसमावेशक अशी असली तरी माझी जे विचारसरणी आहे हे प्रखर हिंदुत्ववादी आणि त्याचसोबत सर्व समाजाला सोबत घेऊन जाण्याची आहे. पण विषय असा झाला की मी भाजपचा प्राथमिक सदस्य असल्यामुळे आत्ता मी त्यांच्याकडे सुद्धा मुलाखत दिली निवडणूक उमेदवार म्हणून, पण त्यांनी मला उमेदवारी दिली नाही. मी त्यात काही नाराजी माझी नव्हती, परंतु जेव्हा मी प्रभागामध्ये फिरलो आणि लोकांनीच मला येऊन सांगितलं की तुम्ही असं काही करू नका, तुमची प्रबळ दावेदारी तुम्ही ठेवा, आमचा तुम्हाला पूर्ण सपोर्ट आहे. पण पक्षाने समाजाचे काही त्यांचे गणितं मांडून मला नाही म्हटल्यानंतर मी थोडा बॅकफुटवर आलो. परंतु सर्व तरुण वर्ग, महिला, आबालवृद्ध सगळ्यांनी मला सांगितलं की तुम्हाला कुठल्याच गोष्टीची काही भीती नसावी, आम्ही तुमच्या संपूर्ण पाठीशी आहे, तुम्ही अपक्ष उमेदवारी करा.
भाजपच्या उमेदवाराबद्दल आपली काय भूमिका आहे आणि आपण त्यांच्या विरोधात का लढत करत आहोत?
भारतीय जनता पार्टीचे जे आता उमेदवार आहे त्यांच्याशी माझा असा वैयक्तिक काही असा कुठला वाद किंवा मतभेद असा काहीच नाही आहे, परंतु सर्वसामान्य म्हणजे जनतेतून आणि जनमानसातून अशी त्यांच्याविषयी असं त्यांना स्वीकारावं अशी कुठलीच भावना लोकांमध्ये दिसली नाही आणि त्यामुळे मग मी पण विचार केला की अशी व्यक्ती जर समाजालाच चालत नाही आहे तर आपण का म्हणून पुढाकार नाही घ्यावा. त्यामुळे मी उमेदवारीसाठी सज्ज झालो.
RSS कार्यकर्त्यांनी भाजपाच्या उमेदवाराविरोधात उभं राहणे याविषयी संघामार्फत काही प्रतिक्रिया आलेल्या आहे का?
तसं भाजपचे लोकांनीसुद्धा, भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी किंवा कार्यकर्त्यांनी आणि संघाच्या कार्यकर्त्यांनीसुद्धा आधी माझी समज काढायचा प्रयत्न केला किंवा आपण असं करणं काही योग्य नाही, पक्षाच्या विरोधात जाऊन आपण काही काम करू शकत नाही, हा विद्रोह म्हटला जाईल, पण तुम्ही अपक्ष काही निवडणूक लढू नका. परंतु सर्वसामान्य जनतेचा इतका अट्टहास होता की मला त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं लागलं. त्यांनी माझ्यामध्ये काहीतरी बघितलं असेल किंवा आमचे जे कार्यप्रणाली आहे, संघ विचारसरणी आहे की सर्व समाजाला सोबत घेऊन जाण्याची, त्याच्यामुळे त्यांनी माझा स्वीकार करायचं ठरवलं आणि म्हणून मग मी
तुम्ही ज्या प्रभागातून उभे आहात त्या ठिकाणी अनुसूचित जातीचे आरक्षण आहे आणि त्याच जागेवर आपण उभे आहात. त्या वार्डामध्ये बौद्ध समाज, अनुसूचित जाती व तरुण वर्गाचा पाठबळ असल्याची चर्चा आहे, त्यामागचं सत्य काय आहे?
त्यामागचं सत्य असं आहे की मी त्या परिसरामध्ये राहतो. त्या परिसरामध्ये बौद्ध समाज हा अधिक प्रमाणात आहे, त्यांचं मतदानसुद्धा त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात आहे. तसं पाहता त्यांच्या म्हणजे त्यांच्या विरोधात जरी मी असलो तर माझ्या समाजाचं मतदान इथे फार कमी आहे, म्हणजे बोटावर मोजे इतकं आहे.
बरोबर.
हां, पण सर्व समाज जो आहे तो तिथला माझ्या पाठीशी आणि बौद्ध समाजाचे जे काही उपक्रम होत असतात, बुद्धविहारातले असतील किंवा अन्य त्यांच्याकडचे असतील, तिथे माझी हजेरी असते, कायम मी त्यांच्या कार्यक्रमांमध्ये असतो.
आणि इतर तरुण वर्गामध्ये आपलं काय आहे?
इतर तरुण वर्गांमध्ये मी कायम त्यांना, कारण बाबासाहेबांनी जी विचारसरणी दिलेली आहे की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, आणि शिक्षणालाच त्यांनी महत्त्व दिलं आहे, सर्वात महत्त्व त्यांनी शिक्षणाला दिलं आहे. तर तरुण वर्गाला मी जास्तीत जास्त मार्गदर्शन हे शैक्षणिक विषयाचं करतो आणि रोजगाराचं, की तुम्ही काही करा, 300 रुपये कमवा, 200 कमवा, 500 कमवा, तरी तुम्ही तुमचा उदरनिर्वाह करू शकता. म्हणून त्यांचा मला खूप पाठिंबा मिळतो.
प्रभागात विकासाचे कोणते मुद्दे घेऊन आपण प्रभागात जाणार आहात?
तसा आमच्या प्रभागामध्ये विकास करण्यासारखा अजून भरपूर काही शिल्लक ठेवलेलं आहे मागच्या लोकांनी. मी जेव्हा आता मी फिरतोय तेव्हा मला लोकांचा प्रतिक्रिया येत आहे की आमच्याकडे विजेचे खांब अजून पोचले नाही, आमचे रोड अजून पूर्ण झाले नाही, बऱ्याचशा गोष्टी म्हणजे साफसफाईचे जे नाल्या किंवा नाल्या साफसफाई हे होत नाही आणि अनेक गोष्टी आहे की बालोद्याने नाही आहे, सभामंडप काही जणांना झाले, आम्हाला झाले नाही, अशा बऱ्याच चर्चा त्यांनी लोकांनी माझ्याजवळ केली.
भाजपाकडून दत्तू जोरे यांच्या कार्यशैलीवर प्रभागात काही नाराजी व्यक्त केली जाते, या पार्श्वभूमीवर आपण काय वेगळं करू इच्छिता प्रभागात?
ते त्यांच्याविषयी जर बोलायचं गेलं तर सर्व तरुण वर्ग आणि लोकांमध्ये अशी लोकं सांगतात किंवा हे थोडा बामसेफ विचारसरणीचे होते बा, हिंदुत्वावर त्यांचे टीका टिप्पणीचे त्यांनी विषय माझ्याजवळ चर्चा केली आहे आणि देवीदेवतांना त्यांनी काहीतरी असं बोलले, ते ठीक आहे, त्यांनी तसं काही म्हटलं असेल नसेल, परंतु लोकांमध्ये अशी चर्चा होती आणि त्यामुळे ते होते.
आपण निवडून आलात तर कोणत्या गोष्टीला जास्त प्राधान्य द्याल, कोणती कामे करणार?
मी निवडून आलो तर मी सर्वात आधी प्रत्येक जनसामान्यांच्या मनातील जो काही प्रश्न असेल की त्याचं निराकरण करायची गरज आहे, अशा प्रत्येक गोष्ट ही जी समस्या आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करेल. महिला आणि तरुणांसाठी रोजगाराच्या जे काही छोटे छोटे गृहोद्योग असतील किंवा काही कामे असतील ते आणण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर जागृत हनुमान देवस्थान जे तिथे शास्त्रीनगरमधील तर 40-45 वर्षाची परंपरा सप्त्याची आहे, पण त्या ठिकाणी सभामंडप अजून झालेला नाही आहे.
शास्त्रीनगरमध्ये का?
काही गोष्टी तिथल्या अपूर्ण आहे. तो सभामंडप मी करायचं माझ्या मनामध्ये आहे. आणि जे तरुण वर्ग आहे, मुलं मुली यांच्यासाठी अभ्यासिका जो प्रकार आहे आपला मार्गदर्शनपर शिबिरं, असा सगळा तो विषय मार्गी लावायचा आहे.
या आता चढाओढीमध्ये आणि ह्या रेसमध्ये तुमच्या पुढे अजून दोन उमेदवार आहेत. एक बाबुराव वाघ म्हणून काँग्रेसचे, दुसरे अजून अपक्ष उमेदवार गजानन तायडे. याविषयी आपले काय सांगू इच्छिता तुम्ही?
बाबुराव वाघ जे आहेत ते महिला,
त्यांच्या कार्यप्रणालीवर काय बोलू शकता
ते तसं पाहिलं तर त्यांचा एकच व्यवसाय आहे की ते महिलांना शेती कामासाठी घेऊन जात असतात आणि ते तेवढंच त्यांचं एक काम आहे.
आणि गजानन तायडे यांच्याविषयी?
आणि गजानन तायडे हे पत्रकार आहे
म्हणजे खरी लढत आज म्हणायला गेली तर भाजपाचे दत्तू जोरे आणि तुम्ही, तुमच्यामध्येच लढत सध्या प्रभागात चर्चा आहे.
असं तरी मला वाटते.
नक्कीच. आणि याविषयी आपल्याला मतदारांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
मी मतदारांना एकच सांगू इच्छितो की मी जेव्हा आधी फिरलो तेव्हा मला निशाणी मिळाली नव्हती अपक्ष उमेदवार असल्यामुळे, पण माझा अनुक्रमांक 1 आहे आणि शिट्टी निशाणी मिळाली आहे की जी मला 2013मध्ये पण मी अपक्ष उमेदवारी केलेली होती तेव्हा मला ते शिट्टी निशाणी मिळाली होती. तर 1 क्रमांकाच्या शिट्टी या निशाणीवर सर्व मतदारांनी मतदान करून मला भरघोस मतांनी विजयी करावं, जेणेकरून मी ज्या भावनेने प्रेरित होऊन त्यांच्याच आशीर्वादानं त्यांच्या समोर आलेलो आहे, तर त्यांच्या समस्या दूर करण्यासाठी त्यांनी मला निवडून द्यावं.
जामनेर शहरामध्ये जेव्हा फॉर्म भरणे चालू होते, नंतर माघार झाली, त्यानंतर जामनेर शहरामध्ये एक लहर तयार झाली आणि एक राजकीय वातावरण तापले होते की जवळजवळ अपक्ष उमेदवारांना जवळ घेऊन त्यांचं काहीतरी एक सेटलमेंट करून किंवा त्यांना बोलवून त्यांचं माघार घेण्यात आली वा बिनविरोध करण्यात आलं, यावर तुम्हाला काय वाटतं की यामुळे लोकशाही संपुष्टात येईल किंवा लोकशाहीला पाठबळ मिळेल किंवा मतदारांचा जो अधिकार आहे मत देण्याचा त्यावर कुठेतरी गदा येईल, काय वाटतं याविषयी आपली?
ते तर नक्कीच आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला इतका मोठा अधिकार दिला आहे, मतदानाचा अधिकार. म्हणजे जे आपण आता मतदान जनजागृती अभियानसुद्धा राबवले जातात शासनाकडून, प्रशासनाकडून, की बा मतदानाचा अधिकार किती मोठा अधिकार आपल्याला आहे आणि त्याच अधिकाराची गळचेपी केली गेली बिनविरोध काढून, तर ती लोकशाहीला कुठेतरी म्हणजे दबावात आणण्याचाच तो एक प्रकार आहे. आणि लोकांना म्हणजे एका व्यक्तीला फक्त शांत बसवायचं आणि हजारो लोकांना घरात बसवायचं, त्यांना मतदानरूपी जे त्यांनी निवडून दिला असता, त्यांचे जर कार्य चांगलंच आहे आणि चांगलंच कार्य असल्यामुळे त्यांनाच निवडून दिलं असतं, तर त्यांनी मतदानाला सामोरं जाऊ द्यायला पाहिजे होतं.
हो. सर्वात शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की प्रभागातील मतदारांना आपण शेवटचं काय सांगू इच्छिता आणि काय आवाहन करता?
मी एकच आव्हान करेल, बाकी तर मी त्यांचं सगळं समस्यासाठीच इथे बसलेलो आहे, परंतु एकच सांगेल की माझा अनुक्रमांक 1 आहे प्रभाग क्रमांक 1 मध्ये आणि शिट्टी ही निशाणी आहे, तर शिट्टी या निशाणीवरच त्यांनी मोहर लावायची, मतदान करायचं, जेणेकरून लोकशाही ही बळकट होईल आणि मला सुद्धा त्याचा अभिमान आणि आनंद आहे.
एक अशी चर्चा आहे आणि सोशल मीडियावर देखील चर्चा होत आहे की प्रभाग क्रमांक 1 अ मध्ये काही बोगस मतदार आहेत. बोगस म्हणायच्या ऐवजी की काही बाहेरगावचे मतदान हे प्रभाग क्रमांक 1 अ मध्ये टाकलेले आहे, ज्यामुळे जे विरोधी आहेत, तुमच्या विरोधी जे आहेत त्यांना असे गॅरंटी आहे की हे आपल्या हक्काचे वोटिंग आहे. यावर आपण काही कार्यप्रणाली करली का, काही कारवाई करणार आहात का?
मी जेव्हा यादी मतदारांची, अंतिम मतदारांची यादी बघितली, त्यामध्ये प्रथमदर्शनी असं आमच्या लक्षात आलं की यामध्ये बाहेरगावचं खूप मतदान यामध्ये आढळून येते. तर त्यामध्ये मग टाकरखेडा असेल, ओझर, कोदोली, पिंपरखेड, वरणगावसारख्या गावचे सुद्धा त्याच्यामध्ये आम्हाला नावं आढळून आले. तर त्या संदर्भात मी मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि सविनय प्रत सादर मी माननीय तहसीलदार साहेब यांना दिलेली आहे.
तर आपल्याला काय वाटतं की कारवाई होईल, बोगस मतदार जे प्रभागातून बाहेर निघतील, यावर आपल्या प्रशासनावर काय सांगणार आहात?
त्यांना मी डायरेक्ट सांगितलेलं आहे की या हे जे बोगस आधार कार्ड आणि बोगस मतदान करण्यासाठी जे काही बाहेरगावचे तरुण मुलं किंवा लोक येतील अशांवर तुम्ही कारवाई केलीच पाहिजे. आणि तसं मतदान झालेलं असलं, जर तसं मतदान झालेलं असलं तर येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका आहे त्या निवडणुकांमध्ये त्या खेड्यावरच्या किंवा त्या त्या गावच्या लोकांना डबल मतदान करण्याचा 6 महिने ते 7 महिन्यापर्यंत अधिकार नसतो. त्यांनी ते केलं तर त्यांना तिकडच्या मतदानापासून वंचित राहावं लागेल आणि योग्य आणि कडक तुम्ही निगराणी ठेवून त्यांच्यावर वचक बसवायचा, कारवाई करायची.
कारवाई. तर आपण बघितलं, हे होते श्यामभाऊ गंगातीरे, प्रभाग क्रमांक ए अधिकृत उमेदवार अनुसूचित जातीवर या जागेवर उभे असलेले. त्यांनी बऱ्याच माहिती इथं दिलेली आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठी एक गट सहायता व्यवसाय म्हणून ते तयार करणार आहेत. त्यानंतर वार्डातील प्रभागातील जे विकास कामं रखडलेले आहे ते देखील मार्गी लावणार आहेत. त्याचप्रमाणे काही मंगल कार्यालयांचे म्हणजे शास्त्रीनगर हा शास्त्रीनगर, दामले प्लॉट, सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी आणि इंदिरा आवास असे मिळून हा प्रभाग बनलेला आहे. तर अशा ठिकाणी जिथं मंगल कार्यालयांचे काम किंवा जे काही मंदिरा वगैरे यांचे कामं जे बाकी आहेत त्यांना पूर्ण करण्याचा ते प्रयत्न करणार आहेत, अशी माहिती इथं श्यामभाऊ गंगातीरे यांनी दिलेली आहे. तर पुढील घडामोडीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा.